मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून कृषी यांत्रिक अनुदान याकरिता आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदी अपडेट समोर आलेले आहे. त्या संदर्भात असा नवीन GR आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, अशा कृषी यांत्रिकीकरणाचे विविध बाबींचे अनुदान वितरित करण्यात मोठ्या प्रमाणात विलंब केले गेले होते. तर अशा सगळ्या शेतकऱ्यांना आता निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाने 2024 ते 2025मध्ये कृषी यांत्रिकीकरण यातील तिन्ही प्रवर्गातील शेतकऱ्यांना आर्थिक अनुदान वितरित करण्याबाबतचा नवीन GR असं इथं निर्गमित केलेला आहे. नवीन आलेला GR आपण ते सविस्तर पाहूया मित्रांनो. तत्पूर्वी या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वाच्या माहितीविषयी व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, आलेला तो नवीन GR आपण पाहूया. सन 2024 ते 2025मध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी तिन्ही प्रवर्गासाठी याच्यामध्ये सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या तिन्ही प्रवर्गासाठी 15.1501 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा GR मित्रांनो शासनाने येथे मान्यता दिलेली आहे. तर याच्यामध्ये प्रस्तावना आपण पाहूया थोडक्यात. राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 3/5/2024 रोजीच्या बैठकीमध्ये दिल्याप्रमाणे हा केंद्राचा हिस्सा 14,375 लाख व त्यासाठीचा पूरक राज्य हिस्सा असेल 9,583.33 लाख, याप्रमाणे एकूण 23,958.33 लाख निधीच्या वार्षिक कृषी आराखडा संदर्भ क्रमांक 6च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी असेल 37.7667 कोटी, अनुसूचित जातीसाठी संदर्भ क्रमांक 9 व 10 येथील शासन निर्णयान्वये 9.3500 कोटी असेल. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी संदर्भ क्रमांक 8 व 11 येथील शासन निर्णयान्वये 7.4166 कोटी असा एकूण निधी 54.5333 कोटी इतका निधी वितरित केला गेलेला आहे मित्रांनो. तर केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 15 अन्वये राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी सन 2024 ते 2025 करिता तिन्ही प्रवर्गासाठी याच्यामध्ये सर्वसाधारण असेल, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती असे मिळून एकूण 28.75 कोटी निधी वितरित केली आहे. तर केंद्रीय कृषी मंत्रालयाने संदर्भ क्रमांक 2 अन्वये राज्य शासनास दिलेल्या अधिकारानुसार तिसऱ्या हप्त्याचा एकूण 15.15 कोटी इतका हिस्सा, 9.9 कोटी राज्याचा हिस्सा असेल, 6.601 कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाने येथे खालीलप्रमाणे निर्णय घेतलेले आहे मित्रांनो. तर ज्यांचेही काही हप्ते आता राहिलेले आहेत यांत्रिकीकरणासाठी जे काही त्यांना आर्थिक अनुदान मिळणार होते ते आता त्यांच्या DBT मार्फत त्या शेतकऱ्यांना ह्याचे अनुदान आता मिळणार आहे. तिन्ही प्रवर्गासाठी किती हिस्सा देण्यात आलेला आहे ते आराखडा थोडक्यात सांगितलेला आहे. तिसरा हप्ताबाबत देण्यात हा आराखडा येथे दाखवलेला आहे.
याच्यामधील सर्वसाधारणासाठी केंद्र सरकारचा हिस्सा असेल 3, राज्य शासनाचा हिस्सा असेल 2, असे एकूण 5 कोटी इतकी तिसरा हप्ता याच्यामध्ये सर्वसाधारणासाठी असेल. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी केंद्र शासनाचा असेल 3.40, तर राज्य शासनाचा असेल 2.2667, असे एकूण 5.6667 कोटी रुपयाचा अनुसूचित जमातीसाठी ते निधी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी असेल केंद्र शासनाकडून 2.69 कोटी, तर राज्य शासनाकडून असेल 1.7934 कोटी, असे एकूण 4.4834 कोटी रुपयाचा अनुसूचित जमातीसाठी दोन्ही केंद्र शासन राज्य शासन याच्याकडून आर्थिक अनुदान असेल. त्याच्यानंतर याच्यामधील चौथा मुद्दा पहा, सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला असेल, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा 1.25 लाख यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी 40% किंवा 1 लाख यापैकी जे कमी असेल त्या याप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे मित्रांनो. तर आता कृषी यांत्रिकीकरणासाठी या तिन्ही प्रवर्गासाठी आता त्यांच्या आर्थिक अनुदान जे देण्यात येणार आहे ते DBT मार्फत त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये या थोड्याच दिवसामध्ये हे वितरित केले जाणार आहे मित्रांनो. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो GR बाबत मी तुम्हाला महत्त्वाच्या हायलाईट मुद्दे सांगितलेले आहे. ही PDF file तुम्हाला सविस्तर वाचण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये याची PDF link दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून सविस्तर मित्रांनो इथून वाचून घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो याला एक लाईक नक्की करा आणि तरी तुमच्या शेतकरी बांधवांना नक्की व्हिडिओ हा शेअर करा मित्रांनो. भेटूया अशाच पुन्हा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.